आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या, सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांची मागणी. राज्यातील शेतकऱ्याला आसमानी आणि सुलतानी संकटांचा सामना करावा लागत आहे. शेतीमालाला भाव नाही. शेतीला लागणारे बी बियाणे, खते आणि कृषी साहित्य प्रचंड महाग झालेली आहेत. वळिवाच्या पावसाने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. कठीण परिस्थितीत जीवन जगत असलेल्या बळीराजाला आधार देणे सरकारचं कर्तव्यच आहे. त्यामुळे तेलंगणाप्रमाणे महायुती सरकारने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांनी शुक्रवारी केली. महायुती सरकारने कर्जमाफी केली नाही तर मोठे आंदोलन छेडलं जाईल, असंही थोरबोले यांनी जाहीर केलं. माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पलूसमधील विविध दिव्यांग संघटना तसेच शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या विविध मागण्यांसाठी आज शुक्रवारी सकाळी 10 वाजल्यापासून एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले थोरबोले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, राज्यात यावर्षी मे महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने शेती मशागती लांबल्याने शेतात पाणी साचल्याने पेरण्या खोळंबल्या. राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहे. अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागला. आताही काही भागात अतिवृष्टी होत आहे. पीक विम्याचा फायदाही शेतकऱ्याला मिळत नाही. परिस्थितीने पिचलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. हे महाराष्ट्राला भूषणावं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने निवडणूक काळात दिलेली आश्वासने पाळावे. राज्यातील शेतकऱ्यांची आत्ताची परिस्थिती अत्यंत बिकट असून कर्जमाफी करण्याची गरज आहे, असंही संग्राम थोरबोले म्हणाले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांचं राज्य सरकार यांनी गेल्या आताच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करतो असं जाहीर आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाचं साहेब झालं काय? आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजाचे आपण तोंडी नाव घेता त्या नावाला आपण कुठेतरी कमी पडलोय की आपण शेतकऱ्याला कर्जमाफी देतो, मुक्त करतो म्हणून सांगितलं, पण त्या घोषणेचं कुठेही काही आश्वासन पूर्तता झाली नाही. म्हणून आज ज्या सोसायटी आहेत त्या त्या थकीत चालल्यात, कुठला वसूल नाही. अवकाळीचा पाऊस, त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. माझी या राज्य सरकारला विनंती आहे, ताबडतोब कुठेतरी आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. आपण जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये ते पूर्ण केलं पाहिजे. आज मोझरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू साहेब गेले 6 दिवस झाला आज उपोषण अन्नत्याग आंदोलन चालू आहे. त्यांची दखल शासनानं कुठली घेतली नाही. माझी विनंती आहे, राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी ताबडतोब पीक कर्ज शेतकऱ्यांचं माफ करावं आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. माझा या पलूस कडेगावच्या मतदारसंघाच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ता म्हणून या प्रहार संघटनेला आणि बच्चू कडूंना माझा पूर्ण पाठिंबा राहील आणि शेतकऱ्यांना ताबडतोब कर्जमाफी द्यावी. मी या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय.